बळवंतराव वराळे स्मृती दिनाच्या वतीने डॉक्टर नांदगावकर सभागृहात प्रमुख पाहुणे वक्ता डॉक्टर राजेंद्र गोनारकर व प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मालती वराडे यांच्या हस्ते विशेष गौरव सोहळार्थी मिर्झा अब्दुल कय्यूम नदवी, आशा सिरसाट, विद्यासागर डोरनाळीकर यांना विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर गोनारकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समकालीन चळवळीतील कार्यकर्त्यांना समजून घेणे काळाची गरज आहे, असेही ते म्हणाले व विशेष गौरव सोहळ्यार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. चेतन चोपडे, कुणाल वराडे, अजय देहाडे यांनी प्रबोधनपर गीते सादर केली. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष लहकांत मधाडे तसेच शहरातील अनेक मान्यवर व्यक्ती उपस्थित होते.
भीमराजाच्या राजनायकी बळवंताचे नाव उजळून गेले कुळवराळे अनबेनाडी गाव. भीमराजाच्या राजनायकी बळवंताचे नाव उजळून गेले कुळवराळे अनबेनाडी गाव. भीमराजाच्या राजपथाचा राजपथिक साजला, पुरुष कानडी तरी मराठी मुलखामध्ये गाजला. राजनीतीच्या राजपटावर पाडून गेला प्रभाव, उजळून गेले कुळवराळे अनबेनाडी गाव.
त्याच्या संबंधाने मी सांगत नाहीये, पण त्याच्यातून मुद्दा तुम्हाला सांगता येईल म्हणून मी सांगतोय की आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रे. ऐकायला छान वाटतं, पण मी असा प्रश्न विचारेल समाजशास्त्राचा विद्यार्थी म्हणून, ज्याच्या ताटात भाकर नाही त्यांना काय करायचं? त्यांना कुणाचं नाव घ्यायचं? खातो त्या भाकरीवर बाबासाहेब किंवा काय अजून काय आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? ज्याला नाही त्याने काय करायचं? मग लाल दिव्याच्या गाडीतला माणूस आपला जरी असला तर तो आपल्यासाठी काम करेल याची काय खात्री आहे? हा?
त्यामुळं कशाचं भूषण बाळगायचं? आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी आम्हाला हे दिलं, आरक्षण दिलं, अमुक दिलं, तमुक दिलं, म्हणून आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असं जर म्हणत असू तर आपली गफलत आहे. बाबासाहेबाचे लाभार्थी नाही आहोत आपण. बाबासाहेबांनी आम्हाला लाभार्थी केलेलं नाही. शिंदेचे लाभार्थी असू शकतात, पण बाबासाहेबांचे लाभार्थी आहेत म्हणून आम्ही त्यांचे अनुयायी आहेत असं नाही. बाबासाहेबांनी एक स्वप्न पाहिलं, त्या स्वप्नाचे आम्ही सैनिक आहोत. बाबासाहेबांनी एक विचार दिला, त्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत, लाभार्थी नाही आहोत आम्ही. बाबासाहेबांनी दिलं म्हणून आम्ही कृतज्ञ. म्हणून मग तेच आहे ना, लोक म्हणतात तुम्हाला आरक्षण दिलं, आम्हाला काय दिलं? ते तसं का म्हणतात? तर आम्हीच म्हणतो की आम्हाला दिलं म्हणून आमचे बाबासाहेब. बाबासाहेबांनी घटना लिहिली म्हणून आमचे बाबासाहेब. घटना तुमच्यासाठी लिहिली का? सगळ्यांसाठी लिहिली ना. सबंध देशाचा विचार केला ना. मग आपण जर म्हणत असू की हे मिळाल्यामुळं बाबासाहेब आमचे आहेत, तर त्याच्यातून आपण बाहेर जाऊन त्यांचा जो विचार आहे, त्यांचं जे स्वप्न आहे, त्या स्वप्नाशी आपण जोडून घेणार आहोत की नाही ते महत्वाचं आहे.